ते भूमिपुत्र अजात शत्रू कैलासवासी वसंतराव नाईक यांचा छेचाळीसावा स्मृतिदिन सोहळा आमच्या वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठान पुसदच्या वतीने महाराष्ट्रातील प्रगतिशील शेतकरी आणि कृषी शास्त्रज्ञ यांचा सत्कार आणि सन्मान करून आम्ही या ठिकाणी साजरा करीत आहोत. शेती आणि शेतकरी यांच्यावर मनापासून प्रेम करणारे गहुली या लहानशा तांड्यातून जन्मलेले हाजूसिंग फुलसिंग नाईक शिक्षणाचा खडतर प्रवास पूर्ण करून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर वसंतराव नाईक या नावाने विराजमान झाले. मनापासून निसर्गावर प्रेम करणारे असल्याने ऋतूवर आधारित वसंत हे नाव हाजूसिंग ऐवजी लावून घेतले आणि आपल्या कार्याने वसंत चरणी वंदन करूया असे अजरामर ठरले. अशा या अजरा
संगती मिळता जीवन घडाल संगती मिळता.
वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठान पुसद याद्वारे आयोजित दरवर्षीप्रमाणे अठरा ऑगस्टला होणारा हा प्रोग्राम यावेळेस याला एक भव्य स्वरूप असं देण्यात आलेलं आहे. अशा या कार्यक्रमाला अध्यक्षरूपी लाभलेले माझे कॅबिनेट मंत्री तथा मृद व जलसंधारणचे कॅबिनेट मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय संजय भाऊ राठोड साहेब, मंचावर उपस्थित आशीर्वाद रूपी आपल्याला सर्वांना लाभलेले आमदार महंत बाबूसिंगजी महाराज, मंचावर उपस्थित उमरखेड येथील आमदार सन्माननीय किसनरावजी वानखेडे, माझे मोठे बंधू मंचावर उपस्थित सन्माननीय निलेशजी नाईक साहेब, मंचावर उपस्थित सन्माननीय श्याम भारती महाराज, माझे मोठे बंधू सन्माननीय माजी आमदार ख्वाजा बेग साहेब, माझे मोठे बंधू सन्माननीय माजी आमदार डॉक्टर संदीपजी धुर्वे, सन्माननीय जगदीशजी महाराज, सन्माननीय टी सी जी राठोड साहेब, वसंतरावजी घुईखेडकर, बाळासाहेबजी कामारकर, माझे मित्र अनिरुद्धजी पाटील, माझे मोठे बंधू सन्माननीय ययाती दादा. सभागृहात आपण एक छोटासा कार्यक्रम घ्यायचो दरवर्षी, छोटासा असेल तरी त्याला नाईक साहेबांच्या नावाने आपण तो फार चांगला कार्यक्रम तिथे घ्यायचो. आणि खरं म्हणजे आपल्याला या आजच्या या कार्यक्रमाला या महाराष्ट्र राज्याचे तसेच विदर्भातील सुपुत्र ते स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांनंतर सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहण्याचा ज्यांना मान मिळणार आहे ते या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब लाभणार होते. पण काल रात्री आपल्या सर्वांना माहिती असेल, नऊच्या दरम्यान महाराष्ट्राचे जे महामहिम राज्यपाल सन्माननीय सी पी राधाकृष्णनजी यांचं उपराष्ट्रपती म्हणून त्यांची निवड कर म्हणजे उमेदवार म्हणून त्यांची निवड करण्यात आली आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीत आज पदभार सोडून दिल्लीला जायचं आहे. आणि पदभार सोडल्यानंतर एक प्रोटोकॉल, एक नियम असा आहे की त्यांचा पदभार सोडताना त्यांना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींनी त्यांना सेंड ऑफ द्यायचा आहे, सी ऑफ म्हणतो आपण. म्हणून माझा अकरा वाजून पंचावन्न मिनिटाला रात्री सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांशी बोलणं झालं आणि मुख्यमंत्री साहेब बोलले की याच्यापेक्षा मोठा प्रोटोकॉल काही नसतो, संविधानिक पदाचे काही संविधानिक नियम असतात, ते नियम आपण काही बदलू शकत नाही. तर त्यांच्या वतीने महायुतीचा एक मंत्री म्हणून मी आणि संजू भाऊ आम्ही आपल्या सर्वांना इथे दिलगिरी व्यक्त करतो. तसेच महाराष्ट्राचे कृषी मंत्री सन्मान्य दत्तात्रय भरणे साहेब ते पण येणार होते, पण ते पुण्याला होते. त्यांचा पुण्यावरून हेलिकॉप्टर हा नांदेडपर्यंत पोहोचू शकत नव्हता, मधात वातावरण खराब असल्यामुळे त्यांना परवानगी मिळाली नाही, म्हणून ते पण येऊ शकले नाही. आणि सन्मान्य उईके साहेब त्यांनी तर अक्षरशः मला सकाळी सकाळी आठ वाजता व्हिडिओ कॉल लावला की तुला खोटं नाही वाटायला पाहिजे म्हणून व्हिडिओ कॉल लावला आणि त्यांना बाजूला डॉक्टर बसले होते आणि त्यांना एकशे दोन एवढं ताप होतं. आणि संजू भाऊ हे सर्वांचे आपल्या सर्वांना माहिती आहे की वसंतराव नाईक साहेबांवर प्रेम करणारे आहेत आणि त्यांना जेव्हा मी सांगितलं, त्यांना पण आज जायचं होतं, पण त्यांना सांगितलं तर आपल्याला अध्यक्ष रूपी ते लाभलेले आहे, त्यासाठी.
विक्रमी उत्पादन घेतात. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन धुळे जिल्ह्याचा उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार एक जुलै दोन हजार पंचवीस ला त्यांना देण्यात आला. मका उत्पादन वाढीसाठी ते सोशल मीडियासह विविध कार्यक्रमातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. अशा या प्रगतिशील शेतकरी
त्याचा आम्हा सर्वांना अभिमान आहे, आम्हा सर्वांना अभिमान आहे.
पंचवीस ते तीस किलो वजनाचा घड घेऊन तेवीस एकरातून पंच्याहत्तर लाख रुपये उत्पन्न मिळवले. याआधी अठरा एकरात तूर पीक घेऊन एकरी अकरा क्विंटल उत्पादन मिळवले. असे अभ्यासपूर्ण व नियोजनबद्ध शेतीमुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. त्यांच्या अनुभवाचा फायदा इतरांना व्हावा म्हणून ते स्वखर्चाने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मार्गदर्शन करतात. अशा या कृषी गौरव पुरस्काराचे मानकरी कुंदन देवरावजी वाघमारे यांचा सत्कार सोहळा संपन्न होत आहे.
जर महाराष्ट्रामध्ये त्या जुलै महिन्यात पाऊस पडला तर नाईक साहेब स्वतःच्या खिशातून पैसे काढून पेढे वाटायचे, शासनाच्या पैशांनी पेढे नाही वाटले. हा नाईक साहेबाचा इतिहास आहे. आणि नाईक साहेबांचा प्रामाणिकपणा, मग तो शेतकऱ्याचे असो किंवा राजकारणामध्ये राहणाऱ्या आपल्या पक्षश्रेष्ठींची असो. हल्लीच्या राजकारणात केस वेगळी आहे, पण बापू आपल्याला सांगतो, संजू भाऊ, कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांना त्या काळामध्ये इंदिराजींनी सांगितलं होतं की मुख्यमंत्रीपदी कायम राहायचं असेल तर यशवंतराव चव्हाण साहेबाचा साथ सोडा, परंतु या आपल्या भूमिपुत्रांनी, आपल्या शेतकरी पुत्रांनी मुख्यमंत्रीपद सोडलं पण यशवंतराव चव्हाण साहेबाची साथ सोडली नाही. असा त्या नाईक साहेबाचा इतिहास आहे. आणि तोच वारसा घेऊन इंद्रनील असेल, मी असेल, ययाती असेल, आम्ही प्रामाणिकपणाने काम करत आहोत. जिथे राहू प्रामाणिकपणाने राहू, परंतु एक अभिवचन मात्र निश्चित आहे की आम्ही शेतकऱ्याची कधी बैमानकी नाईक परिवार करणार नाही. तीच आमची जमेची बाजू राहणार आहे. ती आपल्या सेवेमध्ये आम्ही सगळे त्या ठिकाणी राहू. मी अधिकचा वेळ बोलणार नाही, परंतु एक मागणी मात्र संजय भाऊ राठोड, देवेंद्र भाऊ असते ते एक दोन तीन मागण्या आपल्याला करतो. आपण शासनाचे प्रतिनिधी म्हणून इंद्रनील आमच्यापैकीच आहे, परंतु आपण कॅबिनेट मंत्री आहात म्हणून आपल्याला विनंती करतो, आदरणीय बाबूसिंग महाराजाला विनंती करतो की आपण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमचं त्या ठिकाणी आमची विनंती आपण सांगितले पाहिजे. एक, शेतकऱ्याचं कर्ज त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने माफ केलं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी राहणार आहे. आमची दुसरी मागणी आहे की थोडं स्वार्थी होऊन आम्ही सांगतो संजय भाऊ, आमचा पुसद जिल्हा झाला पाहिजे, याच्यासाठी आपण त्या ठिकाणी रेटून आवाज उठवा. तिसरं आम्हाला सांगायचं आहे की माळ पठार आमचं अजूनही पाण्याच्या प्रतीक्षेत आहे. त्या माळ पठाराच्या बाबतीत महाराष्ट्र शासनाने एखादी चांगला निर्णय घेऊन तिथं पिण्याचं पाणी आणि इरिगेशनचं पाणी उपलब्ध करून दिले पाहिजे, ही मागणी राहील. बेलोरा येथे आमचं बॅरेजची मागणी आम्ही केली होती. ह्या चार मागण्या आपण शासन दरबारी आमचं त्या ठिकाणी पोचवावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी विनंती करतो. त्याचा पाठपुरावा वानखेडे साहेब आपणही करावं. आपला सन्मान आम्ही केलाय, आपल्यावरही जबाबदारी टाकतो. आम्ही माजी आमदार, आम्ही या ठिकाणी जेवढे आम्ही देखील प्रयत्न करू. मी ऑल इंडिया बंजारा संघाचे आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर टी सी राठोड साहेबाचं मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं इंद्रनील नाईक साहेब आणि आमच्या परिवाराच्या वतीने मनापासून स्वागत करतो. आपणही एवढ्या पावसामध्ये कैलासवासी वसंतराव नाईक साहेबावरती अतोनात प्रेम करणारा प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी आलात आणि ज्या ज्या इंजिनिअरिंग कॉलेजचे आमचे प्राचार्य वानखेडे सर, त्यांचा सर्व स्टाफ, इंद्रनील नाईक साहेबाचे सगळे मित्र परिवार, ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये काम केलं त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या प्रेमाची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सदबारावजी मोठे, बाळासाहेबजी कामारकर, उमाकांतजी पापिनवार, मुखरे साहेब, या गावाच्या सरपंच सौ शोभाताई शेवाळे आणि या विचारपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर मंडळी आणि आजच्या या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं एवढा पाऊस असताना उपस्थित सर्व शेतकरी बांधव, सर्व सत्कार मूर्ती आणि उपस्थित नाईक परिवारातले सर्व आदरणीय सदस्य, मग मी कोणाचं नाव घेणार नाही, आणि ताई तर आहेत, मोहिनीताई आहे, या सर्व नाईक परिवारातल्या सदस्य आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं तर आजच्या या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि कृषी मंत्री भरणे साहेब हे उपस्थित राहणार होते. इंद्रनील भाऊनी आताच उल्लेख केला त्यांच्या गैरहजेरीबद्दल. महामहिम राज्यपाल जे आपल्या महाराष्ट्राचे आहेत ते उपराष्ट्रपती म्हणून उमेदवार झाले आणि आज दोन वाजता त्यांचा शेंडापचा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाला प्रोटोकॉल म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी राहणं गरजेचं होतं. त्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी येऊ शकले नाही. त्याबद्दल शासनाचा प्रतिनिधी म्हणून, या जिल्ह्याचा प्रतिनिधी म्हणून मी दिलगिरी व्यक्त करतो. कृषी मंत्री आमचे भरणे मामा सहकारी, पाऊस चालू आहे, सर्वदूर पाऊस आहे. पुण्यावरून सकाळी चापरने ते येणार होते, परंतु तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की हवामान आपणही ओळखू शकतो. हवामानामुळे त्यांचं विमान हेलिकॉप्टर उडू शकलं नाही आणि तेही या ठिकाणी येऊ शकले नाही.
जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या कार्यक्रमाचं खरं तर अध्यक्षपदाची जबाबदारी प्रतिष्ठानाच्या वतीनं मला दिलेली आहे. मी मनापासून या ठिकाणी प्रतिष्ठानाचा ऋणी आहे की आजच्या या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांसमोर बोलण्यासाठी मी उभा आहे. खरं तर या मंचावर उभा राहताना मला प्रचंड अभिमान वाटतो, कारण हा सोहळा आहे त्या भूमिपुत्राच्या स्मृती दिनाचा आहे, ज्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात शेतकऱ्यांचा आणि आपल्या धोरणाच्या केंद्रस्थानी ठेवलं आणि महाराष्ट्राच्या मातीला शेतीची ताकद रुजवली, असे वसंतरावजी नाईक साहेबांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहोत. बंधूंनो, सर्वप्रथम यावर्षी कृषी गौरव पुरस्कार प्राप्त शेतकरी बांधवांचं मी मनापासून सरकारचा मंत्री म्हणून या ठिकाणी अभिनंदन करतो. आपला घाम, आपला त्याग आणि आपलं कष्ट आपण पणाला लावलं, आपण केलेलं काम मातीच्या उरातून एक दाण्याचे लाखो दाणे करणारा शेतकरी खऱ्या अर्थानं या देशाचा अन्नदाता आहे. आणि म्हणून आपण आधुनिक शेतीचं तंत्रज्ञान स्वीकारून अनेक अडचणीला समोर जाऊन ज्या पद्धतीनं शेती केली, यश संपादन केलं आणि इतर शेतकऱ्यासाठी जो आदर्श या ठिकाणी ठेवलेला आहे, आणि म्हणून आज वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठानाच्या वतीनं आपला या ठिकाणी गौरव या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मी मनापासून आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो, आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो.
मी आपणास वसंतराव नाईक नाईक साहेब प्रतिष्ठानतर्फे मनपूर्वक अभिनंदन करतो. आज आपण सर्वजण एकत्र जमले आहोत. आपल्या महाराष्ट्राचे कृषी सम्राट, शेतकऱ्यांचे खरं हितचिंतक माननीय वसंतराव नाईक साहेबांनी स्मृतीने आयोजित कृषी गौरव पुरस्कार प्राधान्य समारंभ केलेला आहे. आज आपण या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईकांनी अकरा वर्ष मुख्यमंत्री भोगले आणि समाजाला न्याय मिळाला आहे. तरी मी सर्व सत्कार मूर्ती सत्कार आणि.